ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगरमध्ये केरला स्टोरी सिनेमाप्रमाणेच धर्मांतराची घटना एका मुलीच्या बाबतीत घडली आहे. आपली तेवीस वर्षीय तरुण मुलगी धर्मांतराला बळी पडल्याची तक्रार एका आईकडून करण्यात आली. शिकवण्यासाठी जात असलेल्या या मुलीचा ब्रेन वॉश करून तिचे धर्मांतर केल्याचा आरोप तिच्या आईकडून केला जातोय. व्हिडिओ दाखवून पदार्थाचे डोस देऊन धर्मांतर केलं गेलं. मला माझी मुलगी परत हवी आहे असं सारखं रडत तिची आई विनवण्या करते. कोण आहे ही मुलगी? तिचं धर्म परिवर्तन कसं झालं? तिच्या आईचं नक नक्की म्हणणं काय? त्याची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. कुर्ला कॅम्प परिसरातल्या गणेशनगरच्या समतानगर एकमध्ये तेवीस वर्षीय दृष्टी चौधरी ही तिच्या आई वडील, आजी व भावासोबत राहत होती. आई कल्पना चौधरी घरकाम व मुलांना सांभाळायचे काम करून तर वडील खाजगी कंपनीत छोटीशी नोकरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. सायन्समधून बारावी झालेली दृष्टी अभ्यासात हुशार होती. तिचं इंजिनियर व्हायचं स्वप्न होतं. इंजिनियर व्हायचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिचे आई वडील राबराब राबायचे. सर्वसामान्यांसारखं चौथ चौधरी कुटुंब चौकोनी आयुष्य जगत होतं. त्यांच्या शेजारी शेख कुटुंब वास्तव्याला होतं. कोरोना काळामध्ये शेख कुटुंबातील आफ्रिदीनं आपल्या मुलांचं ट्युशन घेण्याबाबत दृष्टीला विचारलं. दृष्टीही त्यासाठी तयार झाली. शेजारी आणि नेहमी येणे जाणे असल्यामुळं दृष्टीच्या घरच्यांनीही काही आरोप घेतला नाही. कधी रात्री उशीरपर्यंत दृष्टी शेख कुटुंबियाकडे थांबायची. सगळं काही नॉर्मल होतं. पण पडद्यामागं खूप काही घडत असल्याचं दृष्टीच्या आईला दोन हजार बावीसमध्ये कळालं. दोन हजार बावीसमध्ये दृष्टीने रोजे धरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. यावरून या दोघींमध्ये वाद झाला. तेव्हा शेख कुटुंबियांनी मध्यस्थी करून तुम्ही तिच्यावर दबाव टाकू शकत नसल्याचं सांगितलं. तेव्हा दृष्टीने आपण काही चुकीचं करत नसून मैत्रिणींच्या म्हणण्यानुसार रोजे ठेवल्याचं सांगितलं. मुलीच्या बोलण्यावर कल्पना यांनी विश्वास ठेवला आणि तो विषय तिथेच सोडून दिला. पण त्यानंतर दृष्टीचा बुरखा घातलेला सोशल मीडियावरचा फोटो कल्पना यांना एका शेजारच्या बाईनं दाखवला आणि त्यांना तो मोठा धक्काच बसला. या फोटोबाबत दृष्टीला विचारले असता आपण तो फोटो सहज काढल्याचं सांगत दृष्टीनं उडवाउडवीचे उत्तर दिले. तेव्हा कल्पना यांनी शेजारी न जाण्याबद्दल सांगितलं, पण तिनं शेख कुटुंबियाकडे जा जाण्याचं सोडलं नाही. सव्वीस जून दोन हजार बावीसला कल्पना चौधरी डॉक्टर भिसे यांच्यासोबत त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी लंडनला गेल्या. त्यानंतर पाच महिन्यांनी म्हणजेच अठरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्या परत आल्या. आपली आई परत आल्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला दृष्टीने आता तुला जे करायचं ते कर असं म्हणत कल्पना यांच्या हातात एक कागद ठेवला. कागद म्हणजे दृष्टीने धर्मांतर करून इस्लाम स्वीकारण्याबाबत शहाजात पत्र होतं. या शहाजात पत्रावर उल्हासनगर आणि अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात असा शिक्का होता. आई वडील म्हणून दुसरंच कोणीतरी उभे करून आई वडिलांची बनावट कागदपत्र बनवून दृष्टीनं धर्मांतर करण्यात आलं होतं.
drushti Chaudhari अशी असलेली ओळख पुसून आयशा सिद्दीकी असं नवीन नावाने दृष्टी वावरायला लागली. ती घरातून निघून गेली. त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन गाठलं, झालेला सगळा प्रकार सांगितला आणि मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. विठ्ठलवाडी पोलिसांनी दृष्टीचा शोध घेतल्यानंतर आपण इस्लाम स्वीकारल्याचं तिनं पोलिसांना सांगितलं आणि त्यानंतर ती पुन्हा घरी आली. यानंतर कल्पना चौधरी सातत्याने आपल्या मुलीला वाचवण्यासाठी पाठपुरावा करत राहिल्या. दोन हजार तेवीसमध्ये दृष्टी घर सोडून निघून गेली, पण आता कुठे जाते याची कोणतीही माहिती तिने आपल्या घरच्यांना दिली नाही. ती कल्पना यांच्यासोबत फोनवर संपर्कात होती. कल्पना यांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, घरी आणण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही झालं नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे धर्मांतरानंतर तिने आपले आई-वडील आणि भाऊ आपल्यावर अत्याचार करत असल्याचं तक्रार पोलिसांना दाखल केली होती. पण या सगळ्यात आपल्या मुलीची काहीच चूक नसून ती तिला टॉर्चर करून तिचा ब्रेनवॉश करण्यात आला आहे, असं तिची आई म्हणाली. ब्लॅकमेल करून तिच्याकडून हे सगळं करून घेतलं जात आहे. तिचं डोकं यांनी सांगितल्याप्रमाणे काम करत असल्याचा आरोप कल्पना यांनी केला. खोटी कागदपत्रे बनवून दृष्टीचं धर्मांतर केल्याप्रकरणीही चौधरी कुटुंबियांनी मस्जिदच्या ट्रस्टींना जाब विचारला. पण तेव्हा मस्जिदचे ट्रस्टी सलील चौधरीकडून आपल्याला पन्नास हजाराची ऑफर देण्यात आल्याचा आरोप कल्पनांनी केला. दोन हजार बावीसमध्ये आपण लंडनला असताना दृष्टीला इस्लामिक कट्टरवादी असलेल्या झाकीर नाईकचे व्हिडिओ दाखवून तिचा ब्रेन वॉश करण्यात आल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आला. दृष्टीने अनेक वेळा फोनवर संपर्क करून आपल्याकडे पैशाची मागणी केली होती. तसेच वडिलांच्या खात्यातील पैसे काढल्याची माहिती कल्पना यांनी दिली. दृष्टीकडून काफी, जिहाद असे शब्द येत असल्याने तिला दहशतवादासारख्या गैरकृत्यासाठी वापरल्या जात असल्याचा संशय कल्पना यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत व्यक्त केला आहे. कल्पना यांच्या तक्रारीनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी दृष्टी चौधरी, सलीम सलीम चौधरी, शबाना शेख, शबाना शेखची मुलगी मेहर शेख, शबानाची बहीण हसीना खातून, आफ्रिदीचा पती वासिम शेख, शे बाबूदास फा कालिया निजामी, ॲडव्होकेट कमरुद्दीन अन्सारी या दहा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. पी एस एच्या कलम एकशे त्रेपन्न ए, दोनशे पंच्याण्णव आणि दोनशे पंच्याण्णव ए, कलम दोनशे अठ्ठ्याण्णव आणि कलम दोनशे चोवीस अशा विविध कलमांतर्गत हे गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान विठ्ठलवाडी पोलिसांनी या प्रकरणी उल्हासनगरहून दृष्टी चौधरी आणि सलीम चौधरी यांना अटक केली आहे. दरम्यान इतर आठ आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. उल्हासनगर न्यायालयानं या दोघांनाही तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पोलिसांनी त्यांची कसून चौकशी करत आहे. तपासात पोलिसांना दृष्टीकडे सव्वीस अकराच्या हल्ल्यादरम्यानतल्या काही नोट्स सापडल्या असून मलेशियात फरार झालेल्या कट्टरवादी झाकीर नाईकच्या व्हिडिओच्या काही सीडी सापडल्या आहेत. त्यामुळे एटीएसकडून या प्रकरणाचा आता तपास केला जातोय.